नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 1 फेब्रुवारी 2025. आज आपण बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस बाजार भाव, तेही पावत्यासह. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून पुढील जे काही अपडेट असते ते थेट तुमच्यापर्यंत येतील. तर आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती उपलब्ध झालेली आहे. तेथे देखील आज कापसाला 7100 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे दुसरी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील कापूस या पिकाला 7190 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे तिसरी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील कापसाला 7135 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे 7155 रुपये दर मिळालेली चौथी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयी नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याला नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.